जलजीवन मिशन योजनेची प्रलंबित देयके मागील एक वर्षापासून निधी अभावी मिळत नसल्याने मागील दोन दिवसांपूर्वी एका कंत्राटदाराने आपले जीवन संपवल्याचे पाहायला मिळाले. हीच परिस्थिती सोलापूर जिल्ह्यातील जलजीवन कंत्राटदारांची झाली आहे. जवळपास महाराष्ट्रातील तीन ते चार लाख कंत्राटदारांची देयके आज मितीला प्रलंबित आहेत. याच अनुषंगाने महाराष्ट्र राज्य पाणीपुरवठा कंत्राटदार संघटनेच्या वतीने शुक्रवारी सोलापूर जिल्हा परिषदेचे सीईओ कुलदीप जंगम यांना निवेदन देत जलजीवन मिशनच्या कंत्राटदारांची बिले लवकरात लवकर अदा करण्याची मागणी महाराष्ट्र राज्य पाणीपुरवठा कंत्राटदार संघटनेचे राज्याध्यक्ष मिलिंद भोसले व सोलापूरचे अध्यक्ष आनंद तोडकरी यांनी Amhi Solapurkar News Channelशी बोलताना दिली आहे.
बहीण योजना बंद करण्याचा सप्टेंबर दोन हजार चोवीसला मिलिंद भोसले शासनाला पत्र दिले. शासनाने सांगितलं कोर्टाचा ऑर्डर आहे द्या म्हणून. आता कोर्ट म्हणते हे बंद करावं लागते. म्हणजे काय खरं आहे बघा, बघण्यामुळे सगळं माहिती होत. हो.
सोलापूर जिल्ह्याची बावन्न कोटी रुपये बाकी आहेत आता सध्या बिल पेंडिंग. आणि गुलाबराव पाटलांनी सभागृहात सांगितलं की निधी अभावी वर्ष झालं कामं बंद आहे, परंतु सोलापूर जिल्हा परिषद प्रत्येक ठेकेदाराचे काम तपासून त्यांना दंडात्मक कारवाई करायला लागली. सध्या आम्ही सीओ साहेबांना सांगितलं की तो दंड माफ करावा, मुदतवाढ दोन हजार अठ्ठावीस पर्यंत आम्हाला विनादंड दंड द्यावी आणि लवकरात लवकर आमच्या पैशाची सोय करावी देयकाची.
काय परिस्थिती आहे तिथं? हर्षल पाटलांचा आत्महत्या करावं लागलं, इथलं काय परिस्थिती आहे सोलापूर जिल्ह्यात?
कदाचित पुढं सोलापूर जिल्ह्यात सुद्धा असा एखादा प्रकार घडू शकतो, एवढ्या तणावाखाली सध्या जलजीवनचे ठेकेदार आहेत. चौकशीच्या फाईलचं एक कारण नसताना त्या फाईल गुंडाळून ठेवलेत आणि त्यातली कामं कंप्लीट झालेली आहेत, नव्वद टक्के काम कंप्लीट आहे, फक्त बिलं द्यायला तयार नाहीत आणि ते कामं करा म्हणून नोटीस काढायला लागले.